जीवन जगताना असं जगा, आपण मृत्यू पावल्यानंतर वैऱ्याच्या पण डोळ्यात पाणी आलं पाहिजे. हरिभक्तपरायण प्रथमेश गुजर महाराज. महान मल्ल कैलासवासी पैलवान तुकाराम निवृत्ती पाटील काका यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त Zee T V, Sony T V fame Prathamesh Gujar Maharaj Sangola यांचं सुश्राव्य कीर्तन मांडवे, तालुका खटाव इथं ठेवण्यात आले होते. जीवन जगत असताना माणसानं कसं जीवन जगावं हे कीर्तनातून महाराजांनी सांगितले. जीवन जगताना असं जगा, आपण मृत्यू पावल्यानंतर वैऱ्याच्या पण डोळ्यात पाणी आलं पाहिजे, असं हरिभक्तपरायण प्रथमेश गुजर महाराज म्हणाले. या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून पैलवान मंडळी उपस्थित झाले होते. हरिभक्तपरायण गुजर महाराज सांगोला यांचे सुश्राव्य कीर्तनासाठी नितीन महाराज नांदोशी यांची गायनाची साथ होती. मृदंगमणी सोमनाथ महाराज सातेवाडीकर यांची साथ होती. तसेच गणेश डांगे महाराज विहापूरकर यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील मुलांची टाळकरी म्हणून साथ लाभली. सातारा जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे ढवळ, डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, सुप्रसिद्ध पैलवान उत्तमराव कदम साप, पैलवान P S I Ashok Kadam साप, संदीपदादा मांडवे, नाता पवार पारगावकर, हिंद केसरी विकास तात्या जाधव, all India champion Vikas Nana Gundge, all India champion Shrimant Bapu साप, मंगेश पैलवान कुमठे, दिनकर मांडवे, पैलवान चंद्रकांत गोडसे वस्ताद, पैलवान आदेश निंबोळे, पैलवान युवराज खाडे, पैलवान पोपट मुलानी पिंगळी, मारुती जाधव गुरसाळे, एन I S कुस्ती कोच महालिंग खांडेकर म्हसवड, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच अमोल साठे याचबरोबर अनेक कुस्ती क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. पुष्पवृष्टी झाल्यानंतर श्री रमेश कुमार तुकाराम पाटील व उमेश तुकाराम पाटील तसेच पाटील परिवाराच्या वतीनं सर्व पैलवान मंडळींचा यथोचित सन्मान करण्यात आला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचे बंधू अंकुश कुमार गोरे, अनिल भाऊ देसाई, धाराशिवचे कलेक्टर सचिन ओंबासे यांचे पिताश्री प्राध्यापक छगन ओंबासे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी प्रतिभा भराडे, प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकार खाडे, प्राध्यापक बंडा गोडसे सर, प्रशांत किसनराव शेटे, विजय मामने, गोविंद शेठ भंडारे, हरणाई उद्योग समूहाचे शिल्पकार रणजितसिंह देशमुख भैयासाहेब, निलेश देशमुख याचबरोबर परिसरातील अनेक शिक्षण क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. कैलासवासी तुकाराम पाटील एक उत्कृष्ट पैलवान होते. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा त्यांचा कालावधी कुस्ती क्षेत्रामध्ये एक वेगळाच दबदबा होता. सांगलीच्या तालीममध्ये काही दिवस प्रशिक्षण घेतलेले तुकाराम पाटील सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध पैलवान झाले आणि एक गाव गावच्या कुस्ती मैदानला शेवटची कुस्ती त्यांचीच असे. अनेक मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पुष्पवृष्टीनंतर पाटील परिवारांच्या वतीनं उपस्थित पाहुण्यांचं स्वागत व आभार मानले. तसेच कुस्ती निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. Bureau report, D S P news live.
जन्माला आल्यापासून तुम्ही आम्ही एकाच गोष्टीची चिंता केली, ती म्हणजे फक्त माझा प्रपंच मोठा व्हावा, हे मोठं व्हावं, ते मोठं व्हावं. पण कधीतरी माणसामध्ये आल्यानंतर माणुसकी दाखवण्याकरता या समाजासाठी तुम्हा आम्हाला जगलं पाहिजे. कदाचित हेच कैलासवासी वैकुंठवासी तुकाराम निवृत्ती पाटील या काकांना नक्की जीवनामध्ये त्या गोष्टी समजल्या असतील, म्हणूनच कदाचित पाठीमागं त्यांच्याकरता आज टाळ वाजतो, भजन होतं, कीर्तन होतं. बसले अजून सांगू का, जीवनामध्ये माणसाने इतकं जगावं, इतकं जगावं, बस बस इतकं चांगलं जगावं, ज्या दिवशी मराल त्या दिवशी कीर्ती रूपानं पाठीमागं तुम्हाला मला राहता आलं पाहिजे. तुमचं आमचं काय घेऊन बसला, ज्या जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा समाजानं त्रास दिला त्या समाजाला सुद्धा म्हणावं लागलं होतं. ऐकून जा बसलेले, कानाला हिसका देऊन ऐका. आज या काकांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आलाच ना तर कानाला हिसका देऊन ऐकून जा. माणूस म्हणून जगत असताना काय जगावं याचं जिवंत उदाहरण तुम्हाला कुठं जाऊन बघायची गरज नाही. याचं जिवंत उदाहरण जर कुठं असेल तर पैलवान काका असतील दादा. काय जन्माला नंतर करावं लागेल याचं निश्चित भान त्यांच्या जवळ होतं. साहेब, बऱ्याचशाच गोष्टी आल्यानंतर परिवारातील तर लोकांनी सांगितल्याच, पण जसा बॅनर बघितला आणि जसा मी बॅनरचा स्टेटस ठेवला होता, त्या खटाव तालुक्यातले मला चाळीस एक फोन आले. म्हणले महाराज त्यांच्यासारखा माणूस परत होणे नाही, इतका चांगला माणूस होता, कधी कुठल्या माणसाला दुखवलं नाही, दुखवलं जरी असेल तर त्याचं चांगलं व्हावं म्हणून त्याच्याकरता एखादा शब्द बोलले असतील. राजकारण असो, समाजकारण असो, धार्मिक सेवा असो, प्रत्येकाच्या संकटापोटी तिथपर्यंत जाणारी लोक म्हणजे माझे काका होते दादा. पण एकच वाक्य सांगून जाईन, बसलेले ऐकून जा. या जगात जेवढी चांगली माणसं जेवढी चांगली माणसं असतात ती देवाकरता प्रिय असतात. जीवनामध्ये जगत असताना इतकं स्वाभिमानानं जगा, इतकं स्वाभिमानानं जगा. मी दुसरी तिसरी नावं सांगत नाही रे दादा, राजकारणातली नावं नाही सांगत. बसलेले तुम्ही सगळे आध्यात्मिक मंडळी आहात. दोन या परमार्थिक क्षेत्रातली नावं सांगून जातो. आयुष्यात इतकं चांगलं जगावं, ज्या दिवशी तुम्ही मराल त्या दिवशी माणसाने म्हणून बरं झालं पिढा. तुम्ही कीर्तन ऐकताय दादा? नाही ना? अरे किती वैरी असू द्या, कट्टर वैरी असू द्या, त्यांना सुद्धा म्हणावं दादा त्याच्यासारखा माणूस या जगात दुसरा कुठलाच नव्हता. असं कट्टर वैऱ्यांना सुद्धा म्हणावं.
ऐकून जा दादा, माणसाच्या जीवनात शेवट असा असावा, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. काका आज तुमच्या जीवनातला नक्कीच गोड झाला असेल दिवस. का म्हणावं लागल, कारण इतकी गर्दी कोणासाठी गोळा होत नसते, इतकी लोक, इतक्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी कोणासाठी येत नसतं. काका आयुष्यात तुम्ही कमवलेली तीच मोठी श्रीमंती होती. लक्षपूर्वक ऐकून जा. बाप गेल्याचं दुःख काकांच्या जीवन ऐका ऐका, काका गेल्याचं दुःख जर विचारायचं असेल तर माझ्या रमेश दादांना विचारा, उमेश दादांनाही विचारा. अजून दुःख जर विचारायचं असेल तर लक्षपूर्वक ऐकून जा. पत्नीच्या जीवनामध्ये म्हातारपणात सगळ्यात मोठा जर आधार जर कुणाचा असेल, बसलेल्या मायमावल्या हो, तुम्हा प्रत्येकाला माहितीये, म्हातारपणात त्या स्त्रीच्या जीवनात त्या म्हातारीची एकच अपेक्षा असते, पोरं सांभाळतील, पोरे सगळे गोष्ट देतील रे, पण शेवटच्या श्वासापर्यंत म्हातारं माझ्या संग पाहिजे, कारण येणाऱ्या संकटावरती त्या म्हाताऱ्यानं माझ्यावरती प्रत्येक गोष्टीवरती मात केली. कदाचित तब्बल एक वर्ष झालं काका निघून गेले, आपला नवरा सोबत नसल्याचं दुःख नंदादेवी आईला विचारा दादा, स्वतःचा पती गेल्याचं दुःख काय असतं. मी म्हणणार नाही दादा, आलेलं संकट सावरण्याकरता लेकरं असतील रे समोर, पण जे पत्नीला आपल्या नवऱ्याला सांगण्याकरता जे धाडस असतं ते पोरांना सांगण्याकरता त्या आईचं धाडस कधी होत नाही. तब्बल एक वर्ष झालं काका निघून गेले. ज्या आई ज्या पत्नीनं शपथ घेतली होती, एक नाही, दोन नाही, तीन नाही, सात जन्म हाच पती मला मिळू दे, अख्ख्या बापाच्या शेवटीवरती पाणी सोडलं होतं आणि फक्त आणि फक्त काकाचा प्रपंच मोठा करण्याकरता माई इथपर्यंत आली असेल. पण अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी राजा बदला मला समजली. लक्षपूर्वक ऐकून जा. जीवनामध्ये अर्ध्यावरती डाव सोडून जावा लागला, काय दुःख वाटतं त्या आईला सुद्धा विचारा. अजून दुःख दोन्ही लेकरांना विचारा. ऐकून जा. एक शिक्षक आहेत, एक चेअरमन पद भोगतात करतायत, एक शेती करतायत, सगळेजण शेती सुद्धा करतायत, पण लक्षपूर्वक ऐकून जा. कधीतरी त्या दोन्ही भावांना विचारा, जीवनामध्ये आलं असेल संकट त्यावेळेस आपला बाप वाघासारखा पुढे ढाल म्हणून पुढे समोर उभा राहत होता. आज तब्बल एक वर्ष झालं आमचा बाप आम्हाला समोर दिसत नाही. पोरा कसं चाललंय, काय चाललंय विचारणारा बाप आम्हाला समाजात दिसत नाही. बरीच माणसं म्हणतात बापाला आमची अक्कल नाही, पण लक्षपूर्वक ऐकून जा. अरे जे बापाने या कुटुंबासाठी केलं, कदाचित या दोन्ही लेकरांना विचारा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी सांगून जातं या बापाने या लेकरांसाठी काय केलं असेल. अरे अंगात घालायला कापडं नव्हती, पण कापड नसताना सुद्धा आपली लेकरं मोठी व्हावी आणि चांगल्या स्तरावरती पोचावी म्हणून त्या बापानं फाटकं बन्याल सुद्धा अंगात घातलं होतं. कधीतरी ते दिवस त्यांच्या डोळ्यासमोर आल्यावरती त्यांना नक्की कळल. बसलेले अजून सांगू का, मी काकांचाच प्रसंग तुम्हाला सांगतोय. तर बसले की प्रत्येक माणसाच्या जीवनात बाप आपला जिवंत घरात पाहिजे. लुळा लंगडा पांगळा आंधळा कसाही असू द्या, पण तो बाप ज्याच्या घरात जिवंत आहे त्याच्या घराकडं वाकड्या नजरेनं बघायची कुणाची टाप सुद्धा होत नाही. इतकी ताकद त्या खाटो पडलेल्या म्हाताऱ्यामध्ये असते. दादा लय कष्ट करतो दादा, किती कष्ट करतो ऐकायचंय का? कुटुंबासाठी त्या बापानं लय कष्ट केले. काय काय केले लक्षपूर्वक ऐकून जा. अरे चंदना परिचित घामामध्ये भिजला, घरच्या सुखासाठी बाप उपाशी का निजला, होते कष्टाची जाणीव आपोआप होते आठवण, आई अनवाणी चालताना काटा टोचता येई कळ बाप माझा. आ म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर, बापा विना जग हे सारे आहे रे नश्वर, नको कसला भेदाभेद, माझ्या जीवास वाटे खेद, शिवशक्ती एक नाद, महिमा पुराण ते वेद ते वेद बाप माझा. असू दे, ऐकून जा रे दादा. जीवनामध्ये बाप असणं म्हणून तितका महत्वाचं आहे. लक्षपूर्वक ऐकून जा. इतका बाप महत्वाचा आहे, किती महत्वाचा आहे जीवनामध्ये. स्वतः प्रपंचाकरता देह झिजवण्याकरता बाप तिथपर्यंत पोहोचत असतो. महिला मंडळ, जीवनामध्ये बापाची किमया ही लेकीला माहित असते. एक वर्ष झालं बाप गेल्याचं दुःख जर विचारायचं असेल, ज्या लेकीला जन्माला घातलं त्या सुनीता ताईला विचारा दादा, बाप गेल्याचं दुःख काय असतं. ज्या बापानं सांगितलं होतं, हे तायडे टेम्पो भरून भांडे दिल्या, गळा भरून सोनं दिलंय, लागल एवढा हुंडा दिलाय, म्हणून कधी बापाचा उपकार मानू नकोस. महिला मंडळ, जीवनात बाप तुम्हाला नक्की कळतो, कारण तुम्हाला सांगून जातो, जितका बाप स्वतःच्या लेकरावरती प्रेम करत नाही त्याच्या डबल जर प्रेम बाप कोणावर करत असेल तर ते लेकीव करतो. कारण त्याला माहितीये ही फक्त आणि फक्त अठरा वर्षापर्यंतच माझं धन आहे. अठरा वर्षानंतर मला परके छाती धन करायचं आहे, हे त्या बापाला माहिती असतं. देव पोरगी कोणाला बी देत नाही बरं बसलेले. हा, ज्याला एक पोरगी आहे तो भाग्यवान आहे, ज्याला दोन पोरे आहेत तो डबल भाग्यवान आहे. ज्याच्या आयुष्यात नुसत्याच पोरी आहेत ना त्याच्यासारखा पुण्यवान या जगात कोणी नाही. कारण पोरगी ही धनाची पेटी असते आणि ज्या दिवशी पोरगी जन्माला येते त्या दिवशी जितकं पोरग झाल्याचा आनंद बापाला नसतो त्याच्या डबल आनंद त्या बापाला झाला असतो. कारण त्या बापाला माहिती असतं माझ्या घरामध्ये लक्ष्मी रूपानं माझी पोरगी जन्माला आले. म्हणून तो बाप सांगत असतो, ए तायडे, अगं इतका दिला म्हणून बापाचा उपकार मानू नकोस. ज्या लेकीला जन्माला घातलं एवढं सगळं मोठं करून देण्याकरता लक्षपूर्वक ऐकून जा. गेला असेल बाप, पण त्या बापाने सांगितलं असेल, ए तायडे, इतका दिला म्हणून बापाचा कधी उपकार मानू नकोस. कधी जरी तुझ्या प्रपंचात अडचण आली तरी रातच्या बारा वाजता तुझ्या बापाला फोन कर, तुझा बाप तुझ्या करता धावत येण्याकरता तयार आहे. हा सांगणारा महिला मंडळ ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप निघून जातो त्या दिवशी तुमच्या आयुष्यातलं सर्वस्व निघून जातं. अजून पण सांगून जातो, लक्षपूर्वक ऐकून जा. तुमचं माहेर सुद्धा जोपर्यंत तुमचा बाप आहे तोपर्यंतच तुम्हाला तिथपर्यंत जाऊ वाटतं.